नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. आज रथसप्तमी, भगवान सूर्यांचा जन्मदिवस. प्रसिद्ध गणपतीपुळे मंदिरातील माघी गणेशोत्सवाची देखील आज होणार सांगता. कोलाडमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. अनंत गीते, अनिल तटकरे, पंडित पाटील एकत्र आल्याने मोठी राजकीय रणनीती तयार होण्याचे संकेत. कोकण परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक संजय दराडेंनी जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना दिल्या भेटी. अधिकारी अंमलदारांच्या कामाचा घेतला आढावा. आणि सातारा जिल्हा पत्रकार भवनाचे SM Deshmukh यांच्या हस्ते उद्घाटन. पत्रकारांच्या मेडिक्लेमबाबत धोरणात्मक निर्णय घेऊ, खासदार उदयनराजेंची जिल्हा पत्रकारांना ग्वाही. आता पाहूया सविस्तर वृत्त. आज रथसप्तमी. रथसप्तमी हा भगवान सूर्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी हा सण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली. याच आजच्या रथसप्तमी निमित्ताने रत्नागिरीतल्या प्रसिद्ध गणपतीपुळे मंदिरात साधी पण देखणी आरास करण्यात आली आहे. आजच्या दिवशी गणपतीपुळे मंदिरातील माघी गणेशोत्सवाची देखील सांगता होणार आहे. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील कोलाड विभागात विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रम पार पडला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनंत गीते, खासदार तटकरेंचे बंधू अनिल तटकरे आणि शेकापचे माजी आमदार पंडित पाटील एकत्र आल्याने लोकांच्या भुवया उंचावल्या आहेत. एकंदरीतच मोठी राजकीय रणनीती तयार होण्याचे संकेत मिळत असल्याचे बोलले जात आहे. यावेळी शिवसेना नेते अनंत गीते यांनी भाजपच्या राजकारणावर जोरदार टीका केली, तर शेकापचे माजी आमदार पंडित पाटील यांना राजकीय दिलासा दिलाय.
या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राजकारणानं इतकी नीच पातळी गाठली ती यापूर्वी कधीच गाठली नव्हती. आपल्यापैकी कुणाला तरी इतकं गलिच्छ नीच राजकारण यापूर्वी कधीतरी आपण पाहिलं होतं का? म्हणजे आता असं म्हणायची वेळ आली की ती काँग्रेस बरी होती.
आले की नाही? आता तो विषय नाही आहे, त्यावर मला आता इथे फार भाष्य करायचं नाही. आणि म्हणून मग असं ज्या वेळेला झालं तेव्हा पण मी सांगितलं महाबळेंना, महाबळे अस्थिर होऊ नका. विचारा महाबळेंना, खांडेकरांना, म्हटलं ज्या पक्षाची तुमची नाळ जुळलेली आहे त्या पक्षाचीच इमान राखा, त्या पक्षासोबतच राहा. आणि म्हणून पंडित शेठ चिंता करण्याचं अजिबात कारण नाही आहे. किती जरी ते आनंद गीतेचे झाले तरी शेका पक्ष काही शिवराम महाबळे सोडणार नाही.
आज महाबळे यांनी एक चांगला योग आणला की उद्घाटन जरी आपल्या पंचायतीचं असलं तरी गीते साहेबांना मी धन्यवाद देईन की त्यांचं बिझी शेड्यूल असताना देखील त्यांनी आज एवढा वेळ दिला. पोलिसांची एकच गाडी, कारण त्यांना भीती नाही. काय आपल्याच मतदारांना भेटायला पोलीस कशाला पाहिजे, मागे पुढे पोलीस. आणि पोलिसांच्या गाडीचा खर्च ह्या GSTचा आहे हो, म्हणजे राजांनो, काही सरकारचा खाजगी नाही, शासनाचा पैसा. उद्या हेलिकॉप्टर यायचं. मी गीते मला आश्चर्य वाटायचं की मंत्री असताना गाडीने यायचे, तेव्हा रस्ता पण खराब असायचा. मी माझ्या बायकोला बोलवतो, साहेबाचं काय आहे, वास्तविक केंद्रीय मंत्री असताना त्यांना सगळी सुविधा होती, पण त्यांनी कधीच झगमगाट केला नाही. खऱ्या अर्थाने 2024ला गीते साहेबांना आपल्याला भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. पण गीते साहेबांकडे पैसे नाही ना आमच्याकडे पण पैसे नाही. पैसे दुसऱ्याचे घ्यायचे, 50 खोके एकदम ओके सगळ्यांनी, कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे.
kokan परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय संजय दराडे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय, पोलीस मुख्यालय व जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांना भेटी दिल्या. या भेटीदरम्यान पोलीस ठाण्यांमधील सर्व अभिलेख, सर्व प्रकारचे रजिस्टर, मुद्देमाल, शस्त्रागार, प्रलंबित अर्ज यांचा आढावा घेतलाय. तसेच पोलीस अंमलदार यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी दरबार भरवण्यात आला व उपस्थित पोलीस अधिकारी व अंमलदार यांना कायदा व सुव्यवस्था, आगामी निवडणूक, पोलीस खात्यांची शिस्त व गुन्हे प्रतिबंध याबाबत मार्गदर्शन केले. दराडे यांनी आपल्या दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय येथे भेट दिली व उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या कामाचा आढावा घेतला. तसेच या भेटीदरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालय येथे kokan रेल्वेची सुरक्षा व उपाययोजना या विषयावर बैठक घेतली. या बैठकीदरम्यान रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथून जाणाऱ्या kokan रेल्वेच्या सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी हे देखील VCच्या माध्यमातून उपस्थित होते. या बैठकीदरम्यान kokan रेल्वेच्या विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तसेच भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरिता उपाययोजनांवर देखील चर्चा करण्यात आली.
रायगड जिल्ह्याच्या रोह्यामध्ये विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, नामदार मंत्री आदिती तटकरे तसेच आमदार अनिकेत तटकरे यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील आधुनिक अशी सुमारे 2 कोटी 65 लाख रुपयांच्या निधीतून सुसज्ज अशा रक्तपेढीचे लोकार्पण यावेळी करण्यात आले. त्यामध्ये पहिल्या मजल्यावर अत्याधुनिक रक्तपेढी, दुसऱ्या मजल्यावर सामाजिक सभागृह तसेच तिसऱ्या मजल्यावर सुसज्ज अशी व्यायामशाळा उभारण्यात आली आहे. तर तळमजल्यावर शॉपिंग कॉम्प्लेक्स अशी उभारणी करण्यात आली आहे. रोह्यामध्ये रोह्याच्या मध्यवर्ती असणारे सुमारे 100 वर्षापूर्वी अधिक जुने असणारे ऐतिहासिक मारुती मंदिराच्या नूतनीकरणाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी मंदिराच्या ट्रस्ट कमिटीने खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिल तटकरे यांचे ढोल ताशांच्या गजरासह रथ मिरवणूक काढून स्वागत केले. त्यानंतर त्यांनी श्री रामलल्लाचे आणि मारुतीरायाचे दर्शन घेतले. त्यानंतर श्रीराम मारुती चौक येथे लोकार्पण सभा संपन्न झाली. यावेळी इतिहासकार मकरंद बारटक्के यांनी मंदिराचा इतिहास रोहेकरांना सांगितला. या प्रसंगी रोहा नगरपालिकेचे मुख्य अधिकारी पंकज भुसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे यांसह माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
हे मारुतीचं देऊळ याला वेशीवरचा मारुती म्हणत असत, म्हणजे रोह्याची वेस.
ज्या ज्या वेळेला एखादा असाध्य रोग किंवा आजार त्याच्यावरती तातडीने उपाय करत असतानाच रक्ताची आवश्यकता असते, पण त्यावेळेला आजाराचं निदान झाल्याच्यानंतर रक्ताच्या पृथक्करणामध्ये वेगवेगळ्या गोष्टीची आवश्यकता असते. अशा सर्व बाबीच्या उपलब्धीसह अद्ययावत पद्धतीची रक्तपेढी आता रोह्यामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली. महानगर गॅसने याच्यामध्ये CSR fund उपलब्ध करून दिला, सरकारच्या माध्यमातून आपण निधी त्या ठिकाणी मिळवला आणि अष्टमीकरांच्या सहकार्यातून विशेष करून तिथे जे काही गाळेधारक होते त्या सर्वांच्या सहकार्यातून एक अद्ययावत इमारत आज रोहा अष्टमीकरांच्यासाठी उपलब्ध झालेली आहे. त्याच्यातून लोकांच्या, नागरिकांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारं ब्लड बँक पहिल्या टप्प्यातली सुरू झाले. आमदार आदित्यने मगाशी सांगितल्याप्रमाणे आणखीन 2 टप्प्यामध्ये ती परिपूर्ण करण्याचा प्रयत्न होत आहे. हे मंदिराचा आराखडा आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आहे. मंदिराचं ज्या वेळेला पूर्ण होईल त्यावेळेला ते कशा स्वरूपाचं दिसेल याची पूर्णपणाची खबरदारी याचे आर्किटेक्ट आहेत त्यांना मी त्या ठिकाणी घ्यायला सांगितली होती. आता फक्त ट्रस्टीला माझी हीच विनंती आहे की आता हे आपलं जुनं मंदिर आहे त्याची व्यवस्थित योग्य ती हे करून ते ताबडतोब काम सुरू करण्यासाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं तर 7-8 महिन्याच्या कालावधीमध्येच पावसाळ्याच्या हंगामामध्ये आपल्याला फारसं काम करता येत नाही, पण ते पूर्ण करण्याचा आमच्या सर्वांचा प्रयत्न.
सातारा जिल्हा पत्रकार भवनाचे फटाक्यांच्या आतषबाजीत, हलगी तुतारीच्या निनादात, जल्लोषात व धुमधडाक्यात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या हस्ते उद्घाटन झाले. गोडोली येथे उभारण्यात आलेल्या सातारा जिल्हा पत्रकार भवनाच्या उद्घाटन सोहळ्यास खासदार उदयनराजे देखील उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांच्या मेडिक्लेम संदर्भात जिल्हा पत्रकार संघासमवेत चर्चा करून लवकरच धोरणात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही यावेळी खासदार उदयनराजेंनी जिल्ह्यातील पत्रकारांना दिली. प्रसंगी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शरद पाबळे, सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे, विनोद कुलकर्णी, मराठी पत्रकार परिषदेचे पुणे विभागीय सचिव गणेश मोकाशी आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यासह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.